जुने जावो नवीन येवो, प्रगतीचे पाऊल पुढे पडो या ब्रीदवाक्याला सार्थ ठरवत श्री समर्थ कृपा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या वतीने सिद्धार्थ मार्केट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या नवीन इमारतीचा भव्य भूमिपूजन सोहळा मंगळवारी अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्यामुळे सोसायटीच्या सभासदांचे हक्काच्या आणि आधुनिक सोयीसुविधांनी युक्त अशा नवीन वास्तूमध्ये जाण्याचे स्वप्न आता लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. या इमारतीच्या कामाचे भूमिपूजन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी सभासदांना आणि विकासकांना शुभेच्छा देताना या प्रकल्पामुळे नागरिकांचे जीवनमान उंचावेल असा विश्वास व्यक्त केला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस तथा पनवेल महापालिकेचे गटनेते नितीन पाटील, नगरसेवक सुमित झुंजारराव, नगरसेविका रुचिता लोंढे, करंजाडे ग्रामपंचायत सरपंच मंगेश शेलार, कर्णा Shelar, chairman Ravindra Gaikwad, vice chairman Namdev Patil, secretary Sanjay Gawali, सहसेक्रेटरी अभिनय जोगी, खजिनदार प्रदीप पाटील आणि सहखजिनदार विनू म्हात्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या नवीन इमारतीमुळे परिसराच्या वैभवात मोठी भर पडणार असून सर्व आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज अशा या वास्तूचे काम दर्जेदार पद्धतीने लवकरच पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
आज आपणा सर्वांचं इथं स्वागत केलं जात आहे. त्या जागेवर आल्यानंतर आपल्याला दिसतंय प्रचंड मोठं असं हे हा प्रोजेक्ट आहे. 4000 मीटरची मोठी जागा आहे. 3 माळे पार्किंगचे आहेत, वर ते त्याचबरोबर रेसिडेन्शियल आहे, कमर्शियल आहे, रेसिडेन्शियल आहे. एकंदरीत आपण जे पहिल्यांदा इथे राहत होतो त्यांच्या आणि बिल्डरच्या, कॉन्ट्रॅक्ट बिल्डरच्या सर्व सहकार्याने हे चाललेलं आहे. मला अतिशय चांगलं वाटतंय की रवींद्र गायकवाड आणि त्यांच्या सहकार्याने एकत्र बसून समजवत्यानं चांगलं असं डील केलेलं आहे. तुमच्या भाषेत डील काय ते डील हे चांगलं केलेलं आहे आणि त्याच्यातून सर्व सुखसोयींनिमित्त असं हे होणार आहे. समोर आपण बघताय तिकडं बघा किती मोठी बिल्डिंग कशी सजलेली दिसते आहे. हे प्रत्यक्ष चित्रामध्ये आहे. हे आता प्राथमिक चित्र आहे त्यांचं म्हणणं. तुमच्या याच्यामध्ये त्यावेळेला आणखीन जास्त आकर्षक देखावा असणार आहे. पण जसं त्या चित्रामध्ये आहे, पोस्टरवर आहे, त्यापेक्षा अधिक चांगलं ते प्रत्यक्ष इथं उतरणार आहे. आणि म्हणून मी आपल्या रहिवाशांचं आणि कॉन्ट्रॅक्टरचं, बिल्डरचं आणि त्याचबरोबर सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की अतिशय चांगला हा प्रोजेक्ट आणि अतिशय कमी वेळात त्यांनी पूर्ण करावा आणि ते करतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो.